विशेष शिक्षकांच्या प्रशिक्षणार्थ CRE कार्यक्रमाचा समारोप. आज दिनांक 24/7/2025 गुरुवार रोजी सुंदरदेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचालित स्वर्गीय खंडू पाटील निवासी मतिमंद विद्यालय, दोंडाईचा, जिल्हा धुळे येथे माननीय संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि RCI coordinator Shri Suresh Rathod sir यांच्या सहकार्याने दिनांक 22/7/2025 ते दिनांक 24/7/2025 3 दिवसीय विशेष शिक्षकांच्या प्रशिक्षणार्थ CRE कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमाचे कोऑर्डिनेटर विशेष शिक्षक श्री कमलेश पाटील सर होते. आज कार्यक्रमाचा तिसरा दिवस आणि समारोपाचाही तिसरा दिवस होता. कार्यक्रमाच्या समारोपासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब, संस्थेचे संचालक माननीय श्री शुभमदादा शिवाजीराव साळुंके पाटील सर, RCI coordinator माननीय श्री सुरेश राठोड सर मुंबई, महाराष्ट्र NGO समितीच्या राज्य संपर्क प्रमुख माननीय सौ पूजाताई खडसे मॅडम, मुख्याध्यापिका श्रीमती मंदा इंगडे मॅडम, विशेष शिक्षिका श्रीमती मनीषा घुगे मॅडम, CRE coordinator विशेष शिक्षक श्री कमलेश निकम सर व CREसाठी आलेले मुख्याध्यापक यांची उपस्थिती लाभली. सर्वप्रथम सर्व मान्यवरांचे शब्दसुमनांनी टाळ्या वाजवून स्वागत केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांनी स्वीकारले. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब आणि प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमापूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले. नंतर सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ, शाल देऊन सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून आलेल्या माननीय सौ पूजाताई खडसे मॅडम यांनी विविध सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थांना NGO मार्फत व सरकारकडून मिळणाऱ्या विविध फंड आणि सहकार्य याविषयी विस्तृत माहिती दिली. संस्थेचे संचालक माननीय श्री शुभमदादा साळुंके पाटील साहेब यांनी आलेल्या प्रशिक्षणार्थींना CRE कार्यक्रमाबद्दल मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. इतर प्रमुख पाहुण्यांनी कार्यक्रमाबद्दल आणि शाळेच्या नियोजनाबद्दल कौतुक करून मनोगत व्यक्त केले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय संस्था अध्यक्ष साहेबांनी अध्यक्षीय भाषणात CRE प्रशिक्षणासाठी 3 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या सर्व प्रशिक्षणार्थींनी चांगल्या प्रकारे सहकार्य आणि प्रशिक्षणाचा लाभ घेतल्याबद्दल आणि प्रशिक्षण देण्यासाठी आलेल्या रिसोर्स पर्सन शिक्षकांनी चांगल्या प्रकारे विशेष शिक्षणाबद्दल अत्यावश्यक माहिती दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले आणि संपूर्ण महाराष्ट्रातून CRE प्रशिक्षणासाठी आलेल्या सर्व विशेष शिक्षकांना माननीय अध्यक्ष साहेब आणि प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सर्टिफिकेट देऊन शुभेच्छा दिल्या. आजचा प्रशिक्षणाचा तिसरा दिवस एकूण 200 शिक्षकांनी चांगल्या प्रकारे प्रशिक्षण घेऊन पार पाडला. त्यानंतर सर्व CRE प्रशिक्षणार्थींना माननीय अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब, संस्थेचे संचालक माननीय श्री शुभमदादा साळुंखे पाटील साहेब, माननीय सौ पूजाताई खडसे मॅडम, मुख्याध्यापिका श्रीमती मंदा इंगळे मॅडम आणि आलेल्या इतर मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सायकोलॉजिस्ट किशोर शेलार सर आणि रमेश पाटील सर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विशेष शिक्षिका श्रीमती मनीषा घुगे मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले व कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला.
पद्धतीने म्हणा, तुम्ही असलेल्या मुलांचे शिक्षक आहोत, कारण आपल्याला ते सर्व ज्ञान या ठिकाणी ज्ञात आहे. बाकी व्यतिरिक्त असं सांगण्याची काही गरज नाही. म्हणून मी परत पुन्हा या शहरीच्या निमित्ताने मी सर्व शिक्षकांना विनंती करेन, कारण आपल्या मनामध्ये कलाकौशल्य जे दडलेलं आहे हे आपण बाहेर काढलं पाहिजे. आणि या कार्यक्षेत्रामध्ये, दिव्यांग क्षेत्रामध्ये जरी मोठे मोठे लोक घुसत नसले, काम करण्याची त्यांची प्रवृत्ती होत नसली, पण आपण या ठिकाणी दैवायोगाने सर्वजण मिळून या क्षेत्रामध्ये काम करत आहोत. आपण याच्यामध्ये कधी सुधारणा करता येईल आणि कसं या क्षेत्राचं नाव महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये मोठं करता येईल, हे आपण सर्वांनी मिळून बघितलं पाहिजे. आणि मी आज आव्हान करेल, कारण आपण याच्या पुढे कुठेही जरी शियारीला गेला तर आपल्यामध्ये जे ज्ञान कमतरता आहे, कारण आपण ते बसून जरी आमच्या संस्थेने जरी या ठिकाणी, आमच्या शाळेने जरी शियारी ठेवली असेल, सरांनी जरी ठेवली असेल, परंतु त्याच्यामधून तुम्हाला काय लक्ष शिकायला भेटेल आणि ते ज्ञान आपण या ठिकाणून घेऊन जाऊन आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना त्या ठिकाणी प्राप्त करून त्याचा कलाकौशल्याचा गुण त्या ठिकाणी प्राप्त करून दिला पाहिजे असं मला वाटतं. आणि ज्यावेळेस आपण सर्वजण मिळून महाराष्ट्रामध्ये असं करू, त्यावेळेस महाराष्ट्रातल्या या दिव्यांग क्षेत्राचा जो भूमिका आहे, जो लागलेला हा कलंक आहे, हा पुसल्याशिवाय राहणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं.
शेतकरी वार्ता न्यूज MH 20.
कारण सर्वच जण काम करायला तयार असतात, करण्याची आपल्या मनामध्ये एक.